नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, मला एका ताईंची कमेंट्स होती की घरात जर पाच सहा व्यक्ती चष्मा वापरत असतील तर चष्मा ठेवण्यासाठी कापडी स्टँड शिवून दाखवा म्हणून. तर त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. मालती ताई म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्यांच्या रिक्वेस्ट खातर, त्यांच्या कमेंट्स खातरच मी आजचा हा खूप युजफुल असा व्हिडिओ घेऊन आलेले. प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या गॉगल वापरणारे व्यक्ती असतात, म्हणजे गाडीवर जाण्यासाठी कुणाला नंबरचा गॉगल असतो, कुणी असंच पण शॉक म्हणून पण वापरतात, डोळ्यामध्ये काही चाचण वगैरे जाऊ नये यासाठी. तर आपल्या घरामध्ये चार ते पाच गॉगल आरामात असतात, सनग्लासेस. तर तुम्ही त्यासाठी नक्कीच अशा पद्धतीचं एक कापडी स्टँड शिवू शकता आणि अगदी झटपट बनवून तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत, कमी वेळामध्ये बनवून तयार होतं. तर प्लीज व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना हे कापडी स्टँड शिवायचा असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एवढेच आयताकृती कापडाचा वापर आणि हे आपण गॉगल ठेवण्यासाठी एक कापडी स्टँड बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कापड घेतलेलं आहे आणि गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर आणि सर्वात खाली अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग टाकून घेत आहे. तर गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते, तसं मी इथे लिहून पण ठेवलेलं आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडे चौदा इंच आणि रुंदी घेतलेली आहे साडे नऊ इंच. तुम्ही हे माप वाढवू पण शकता इकडे आणि उंचीला एवढंच ठेवा, फक्त रुंदीला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आणि त्याचबरोबर हा आपण मेन फॅब्रिक ठेवून घेऊया यावरती आणि क्विल्टिंग करून घेऊया आडव्या उभ्या टिपा मारून. हे तीनही फॅब्रिक आपण क्विल्ट करून घेऊया. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आता यावरती पुन्हा आपण उभ्या उभ्या टिपा आपण देऊन घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे. बरं, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे एक अस्तरची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी साधारण अडीच ते तीन इंच आहे आणि ही आपण साडेनऊ इंचाची घेतलेली आहे, जेवढी याची रुंदी आहे तेवढी. आणि या साईडने आपल्याला कोणत्याही एका साईडने तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. तर मी या साईडने पायपिंग करून घेत आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने एक फोल्ड केली. आता यानंतर आपल्याला आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडने ती अशी ही पायपिंग दिसणार आहे. अशा पद्धतीने आपण ही डबल फोल्ड करून एका साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला एवढाच आयताकृती एक पीस घ्यायचा आहे, म्हणजे साडे चौदा बाय साडे नऊ इंचाचा एक अस्तरचा घ्या तुम्ही किंवा ब्लाऊज पीसचा घ्या, कोणताही कपडा घ्या आणि उंचीला थोडासा कमी घेतला तरी पण चालेल. आणि इकडनं आपल्याला ह्या कापडाला अगोदर अशी ही डबल फोल्ड करून घ्यायची आणि इकडनं आपल्याला साधारण एक इंच खालीच आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर या साईडने मी डबल फोल्ड करत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेतलेला आहे आणि ही आपली वरची बाजू आहे आणि ही आपली मागची बाजू आहे, म्हणजे रॉंग साईड आहे. तर रॉंग साईडनेच आपल्याला ही थोडीशी खाली लावून घ्यायची आहे. हा जो अस्तरचा कपडा आहे तो अगदी या पट्टीच्या खाली लावला तरीही चालेल थोडासा. आणि या तीनही बाजूने स्टिच करायची आणि हा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. आता एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण कट करूया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे बॅक साईडने एक पॉकेट सारखा कप्पा तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही कोणत्याही एक साडीची लेस घेऊ शकता. तर मी इथे साडीची लेस घेतलेली आहे आणि ही आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा अगोदर फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथे एक गॉगल ठेवून बघायचं, म्हणजे आपल्याला त्याचं माप कळणार आहे अशा पद्धतीने. आणि इथेच आपल्याला बरोबर ही लावून घ्यायची आहे. तर मी इथे मार्किंग पण करून घेते. ठीक आहे, या साईडने पण अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण करून घेऊया मार्किंग. इथे आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर ही जी साडीची लेस आहे ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ठेवून या कडेने आणि या कडेने स्टिच करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची मी लगेच कट पण करून घेते. इथे पण आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि फक्त कडेकडेनेच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला लगेचच आपण स्टिच पण करून घेऊ. आणि इथे पण आपण सेम याच पद्धतीने फक्त कडेकडेनेच स्टिच करून घ्यायचं आहे.
तर बघा दोनही साईडने आपण ही पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला या तीनही बाजूने पायपिंग करून घ्यायची, तर त्यासाठी मी पुन्हा अशा पद्धतीची स्ट्रीप कट करून घेतलेली आहे आणि आपल्याला त्या कडेकडेने अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जशी आपण इथे पायपिंग केली सेम त्याच पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने ठेवून आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि इकडं पण अशा पद्धतीने. तर चला मी तुम्हाला ही पायपिंग पण करून दाखवते. आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे किती वरच्या साईडने जशी आपण इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा एका साईडने पायपिंग केली, आता या दोन्ही कडेने पण आपण पायपिंग करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण या तीनही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर ही आपली टॉपची म्हणजे वरची बाजू आहे, तर इथे आपल्याला एक हँडल पण लावून घ्यायचे, पण त्या अगोदर मी इथे गॉगल ठेवून बघते आणि तिथे आपण अशा पद्धतीने एक स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण इथे अंदाजे साधारण दोन गॉगल ठेवूया, तुम्ही तीन पण ठेवू शकता. आणि इथे बरोबर आपल्याला मध्यभागी स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि खाली पण तसंच करू शकता किंवा मग डायरेक्टली तुम्ही तीन तीन पण गॉगल इथे ठेवू शकता आणि बरोबर आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. पण मी इथे दोनच ठेवणार आहे आणि बरोबर आपल्याला मध्यभागी स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला गॉगल ठेवताना व्यवस्थित अशी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये त्यासाठी. ठीक आहे, म्हणजे बघा ठेवल्याच्या नंतर आपला हा गॉगल इकडे तिकडे हलणार पण नाही आणि सरकणार पण नाही. तुम्ही जर रुंदी वाढवली तर तुम्ही अजून तीन तीन चार चार गॉगल पण ठेवू शकता एकाच लाईनला. आणि खाली पण आपण इथे अशा पद्धतीने मध्यभागी स्टिच करून घेऊया.
आणि त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे हे कापड याच्यासाठी ठेवलं होतं की आपल्याला याच्यामध्ये काही ठेवायचं जर असेल कार्डबोर्ड वगैरे तर हे स्टिच करायच्या आधी आणि हे अस्तर लावायच्या आधीच तुम्ही हे जे दोन भाग आहेत आपले तिथे स्टिच केलं तर आपला पूर्ण पॉकेट तसंच राहील. म्हणजे तुम्हाला याच्यात कार्डबोर्ड वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आता मी इथे स्टिच केल्यामुळे ते गुंतल्या गेलेलं आहे. आता इथे पण मी बरोबर ह्याच लेवलला मध्यभागी एक स्टिच करून घेते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे पण स्टिच करून घेतलेले आहे. म्हणजे आपले दोन गॉगल दोन सेपरेट ठेवता येतील या पद्धतीने. आता आपल्याला इथे हँडल लावून घ्यायचं आहे. तर हँडलसाठी तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता, म्हणजे नाडी वगैरे पण. आणि आपल्याला ती दोन्ही साईडला अशा पद्धतीने कडेकडेने हँडल लावून घ्यायची. तर चला मी अगोदर एक नाडी तयार करून घेते. तुम्ही रेडीमेड नाडी लावली तरी पण चालेल. तर याची रुंदी साधारण तीन इंच आहे आणि लांबी दहा इंच आहे. तर आपण अगोदर नाडी तयार करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे ना. आपल्याला बरोबर या कडेकडेने जिकडनं आपली वरची साईड आहे तिथे आपल्याला हे हँडल स्टिच करून घ्यायचे आहे दोनही साईडने, म्हणजे भिंतीला हँग करण्यासाठी. ठीक आहे, किंवा तुम्ही नुसतं मध्ये पण केलं तरी चालेल किंवा असंच केलं तरी पण चालेल. जिकडनं आपली ही आतील साईड आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने ही हँडल स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही हँडल स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि यानंतर आपण यामध्ये तुम्ही कितीही गॉगल असू द्या तुमच्याकडे चार पाच सहा तर तुम्ही ते अशा पद्धतीने ठेवू शकता. मी इथे साधारण चार गॉगल बसतील अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जास्त गॉगल असेल तर तुम्ही इथे जास्त अंतर घेतलं तरी चालेल किंवा मग इथे तुम्ही डायरेक्टली असे तीन पॉकेट केले तरी चालेल. मी इथे दोन दोन गॉगल ठेवते अशा पद्धतीचे स्टिच करून घेतलेले आहे. तुम्ही तीन तीन पण गॉगल ठेवू शकता, फक्त ही मधली स्टिचिंग थोडीशी कडाला येणार आहे. आणि हे जे आहे ते दोन हँडल ते आपण हँग करून ठेवू शकतो. तर चला मी तुम्हाला भिंतीला पण हँग करून दाखवते. तर मैत्रिणींनो मी इथे स्टिक हुक लावून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला भिंतीला खिळा वगैरे मारण्याची पण गरज नाही. हे किराणा दुकानामध्ये इझिली अवेलेबल होते. स्टिक हुक म्हटलं तर मिळून जाते. सात रुपयाला एक असते किंवा मग पॉकेट घेतलं तर तीस रुपयाला पाच मिळतात हे स्टिक हुक.
बघा अशा पद्धतीने आपण हे स्टिक हुकला दोन साईडला दोन्ही गुंतवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये तीन चार पाच सहा इथे तीन तीन गॉगल पण ठेवू शकता. अशा पद्धतीने खूप सुंदर असं मी तुम्हाला मोबाईलचं कापडी स्टँड सॉरी गॉगलचं कापडी स्टँड कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे.
Cloth stand, sunglasses, goggle stand कसं बनवायचं तेही अगदी घरच्या घरी अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आजचा आपला गॉगल स्टँडचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर पण करा व्हिडिओ, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.